तर मित्रांनो नमस्कार. पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता इकडे पारू जेव्हा किचनमध्ये गेलेली असती तेव्हा मात्र एक व्यक्ती येतो आणि तो मात्र त्या तिथून तिचा फोन घेऊन जातो आणि ते तिच्या किचनचं सटर पण बंद करून टाकतो आणि गॅस त्याने लीक करून ठेवलेला असतो. आता पारू मात्र आतमध्ये एकटीच असते. ती सटर उघडण्याचा खूप प्रयत्न करते पण तिला काही ते जमत नसतं. त्या माणसाने बंद केलेलं असतं. आता तो माणूस फक्त दिशाच्या सांगण्यावरूनच हे सगळं करत असतो, कारण की त्याला पैशांची गरज असते. तर दुसरीकडे अहिल्या मात्र तिथून जात असते. तिला सटर वाजण्याचा आवाज येतो, मात्र ती दुर्लक्ष करते. तिला वाटत असतं की जाऊ द्या कोणीतरी असेल, पण तिला थोडंसं संशय पण येतो की कोण असेल बाबा सेटर वाजवणार, तरीही अहिल्या निघून जाते. तर दुसरीकडे पारू आवाज देऊन कुणी आहे का कुणी आहे का म्हणून पारू मात्र बेशुद्ध पडते. त्याचं सगळं भांडण पारूच्या डोक्यावर येऊन फुटतं, कारण की पारूलाच अहिल्याचं असं म्हणणं असतं की पारूनच गॅसकडे लक्ष दिलं नसेल म्हणून गॅस लीक झाला आहे आणि आता तो किचन बंद करायचा निर्णय घेत असते. पण आता पारूचं किचन मात्र पुन्हा एकदा जोमात सुरू होणार आहे. कडे श्रीकांत अहिल्या त्यांच्या रूममध्ये असतात. अहिल्या तर आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ती सगळं काही पारूला दोष देत असते. ती म्हणू लागते, बघ श्रीकांत, आपण त्या मुलीला गोडाऊनमध्ये किचन सुरू करायला ती जागा दिली आहे आणि बघ ना काय झालं, काल गॅस लीक झाला आहे. त्यावेळी श्रीकांत अहिल्यावर चिडतो आणि म्हणू लागतो, काय गं तुझा काय प्रॉब्लेम आहे, सतत मात्र तू पारूलाच गुन्हेगार का ठरवते, तिची काय चुकी, दुसरंच कुणीतरी केलेलं आहे. तर दुसरीकडे पोलीस इन्स्पेक्टर मात्र त्या सुंदरला पकडून मात्र आदित्यकडे घेऊन आलेले असतात. त्यावेळी दिशाही मात्र तिथे उभे राहते. आदित्य मात्र धावत त्याच्या अंगावर जातो आणि त्याला विचारू लागतो, मला खरं खरं सांग, हे सगळं तुला कोणी करायला लावलं आहे? आदित्य मात्र त्याची डायरेक्ट कॉलर वगैरे पकडत असतो. तर त्यावेळी सुंदर मात्र वरती उभा असते, तर दिशाकडे बघू लागतो. दिशा एका मिनिटासाठी घाबरून जाते, पण ती असं दाखवत असते की मी काहीच केलेलं नाही, हा नॉर्मली माझ्याकडे बघत आहे. ते इन्स्पेक्टर साहेबांनी त्याला तर पकडून आणलेलं असतं. आदित्य त्याला विचारत असतो. तर दुसरीकडे आता पारू बाकी सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. पारू सगळ्यांना सांगू लागते की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, इथनं समोरनं मी व्यवस्थितपणे काळजी घेईन आणि तुम्ही काळजी करू नका. आता मला सगळं काही माहीत झालं आहे, सगळं काय गोष्टी कशा करायच्या, कोण आपल्या ओळखीचा माणूस आहे, कोणाला आतमध्ये येऊ द्यायचं नाही येऊ द्यायचं, मला सगळं काही व्यवस्थितपणे माहीत झालं आहे. आता त्याच्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आणि माझं पारू किचन पुन्हा एकदा जोमात मी सुरू करणार आहे. पारू मात्र खूप आनंदात असते आणि श्रीकांतचा तर पारूला भरभरून सपोर्ट असतो. प्रिया, प्रीतम, आदित्यचा पण फुल सपोर्ट असतो. फक्त अहिल्याला पण छान वाटत असतं की एका मिनिटासाठी ही मुलगी ना माझ्यासारखीच कष्टाळू आणि स्वतःच्या पायावर काहीतरी करून दाखवणारी आहे. पण मात्र आता अहिल्याचा खूप मोठा विश्वासघात केलेला असतो म्हणून तिच्या मनामध्ये ना यांच्याविषयी थोडाफार राग असतो. पण एक दिवस त्या नक्कीच एकत्र येतील. दिशाचं मात्र भांडं फुटलेलं असतं, कारण की दिशाने जे केलं ते तर काही तिचा प्लॅन सक्सेस झालेला नसतो. त्याच्यामुळं पारूचं किचन चालू होणार आणि दिशाचा मात्र जो काय प्लॅन आहे तो फ्लॉप झालेला असतो. दिशा एकदाही पारूचं किचन बंद करून दाखवू शकत नाही. दिशा तर मात्र चॅलेंज हरणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघूया. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.